bhauncha धक्क्यावरती रितेश सरांनी घेतली nikki tamboliची जबरदस्त शाळा. घरातील सदस्यांना केलेल्या वक्तव्यांमुळे nikki tamboliला दिली एक मोठी शिक्षा. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून उद्याच्या bhauncha धक्क्यावरती रितेश सरांनी निक्कीची जबरदस्त शाळा घेतलेली आहे. तर नेमके ते निक्कीला काय म्हणाले आणि त्यांनी निक्कीला नेमकी कोणती शिक्षा दिली हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, bhauncha धक्क्यावरती रितेश सरांनी निक्कीला सर्व सदस्यांपासून वेगळे एका स्टूलवरती बसवले आणि तिला ओरडत ते तिला असं म्हणाले की कोणाचा बाप आला तरी मी ऐकून घेणार नाही. ही अशा प्रकारची दादागिरी जर तुम्हाला इथे करायची असेल ना तर ती मी खपवून घेणार नाही, असं म्हणत रितेश सरांनी कडक शब्दात निक्कीला चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. आणि त्यानंतर nikki tamboliला एक चांगलीच शिक्षा देखील रितेश सरांनी दिलेली आहे. आणि शिक्षा म्हणजे अशी की nikki tamboli या सीझनमध्ये कधीही कॅप्टन होऊ शकणार नाही, अशी घोषणा रितेश सरांनी केली. ज्यानंतर निक्कीने वेगळीच रिॲक्शन दिली आणि ती रिॲक्शन पाहून रितेश सर अजून एकदा भडकले आणि ते निक्कीला असं म्हणाले की मी तुला आता अजून एक शिक्षा देणार आहे. तर मित्रांनो, ही दुसरी शिक्षा कोणती आहे हे आपल्याला उद्याचा भाग बघितल्यावरतीच समजेल. तर रितेश सरांनी निक्कीला जी शिक्षा दिली आहे त्या बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.